दिदाबाई, काय?
बघा काय करायला लागली खायला.
काय काय केलंय आणि किती सामान गोळा केलंय ग दिदू? हं? ते काय काय चिरलंय?
थांबा की, मिक्स करता सांगते की.
पण लय घेतला अगं, लय बसायच नाही ते तेवढं.
ही बारीक करायचं आहे साहेब हो हातानं.
चुरा.
हा, आता ह्यात थोडा फरसाण आपण टाकते म्हणजे चव येते.
काय काय टाकते अगं ते, तुम्हाला लय झालं ती.
बघा की, सगळं झाल्यावर किती थोडं होतंय. लय अवसर लावायला लागतंय आई साहेब.
अगं, आपल्या बहिणीला एकच मिनिटात चुरा केला असता की त्याचा. अयो.
एवढं चिरलंय, काकडी टाकायची आता ह्यात.
मस्त आहे का अगं ते बाळा, मस्त आहे, मस्त.
सगळ्या प्रकारची कुरकुरे घ्यायची. कट केलंय, कसं केलंय, तुम्हाला येतंय का असं?
मला येतं येळे ती बी एवढं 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 मोठं.
कांदा.
दिदू बाळा आमचं लय बारीक चिरतंय.
आणि वरनं कोथिंबीर टाकायची.
आणि असं काय काय नवीन करायला लागले बरं का आमचं दिदू बाळ खाण्यासाठी. तर मला म्हणली काय तर चव नाही.
लिंबू तर लागतं, लिंबाशिवाय काय
मला म्हणली काय तर चमचमीत करते आपल्याला खायला बरं का. ती काय आहे, कसलं यंत्र म्हणायचं त्याला?
तुम्हीच आणले काय साहेब? जास्त रसच नाही आपल्या लिंबाला.
अगं, कवळी लिंबायची ती. फिरवून असं फिरव सगळीकडे म्हणजे पडतंय. लई पण टाकू नको बाय.
जास्त आंबट होईल का?
आंबट खाऊ वाटत नाही मला. ही कुठला मसाला आणला देत बाळा?
गरम मसाला आणलाय वाय साहेब.
त्याला टाकला तर चालतो का?
हो, टेस्ट लागते चांगली.
होय, थोडाच टाका पण ती झणझणत तोंडाला.
हो का? मला काय जास्त मसाल्याची माहिती नाही.
बास बास बास, तुला चालत नाही तिखट, आम्हाला काय चालतंय तिखट.
ही तेल आणि लाल चटणी आणि मीठ टाकले.
तेलात काय काय टाकलंय? असं केलंय वय?
तर ह्याच्यात
मस्त केलंय अगं ते बाळा, मला असलं नाही येत अगं, तू छान करायला लागली बरं का.
तेल वाटू काय साहेब सगळं?
नको नको, तेलावर लय घाय असते तुमची. बास झालं तेल हा. सगळं टाकून त्याच्यात.
हो आई साहेब, आता हे मस्तपैकी सगळं एकजीव करायचं, मिक्स करून घ्यायचं.
म्हणजे आता सगळं टाकून झालंय.
हो, आता तुम्हाला देते, तुम्ही मला सांगा बघू खाऊन कसं लागतंय ते. मग आपण रोज करत जाऊ.
आणि ते बाळा आणि तू जर मला असं काय काय करून दिलं तर मी रोजच दुपारनं तुला काय तर मागायची खायला.
करायचं खायला, आपल्याला काय काम असतं तसं.
<laughs> लय भारी वाटतंय मला तर बघूनच कधी खाईन झालंय बघा लय.
आता हे सगळं झालंय तयार. आता आपण हे देऊया आई साहेबांना टेस्ट कराय आणि बघूया आई साहेबांना कसं वाटतं.
तर माझ्या तर बाळानं मला असं करून दिलंय खायला. तुमची पण बाळं तुम्हाला करूनच देत असतील बरं का, पण माझ्या बाळानं खायला आज पहिल्यांदा एवढं टेस्टी करून दिलंय का नाही, त्यात माझा आनंद एवढा आनंद व्यक्त तुम्हाला करू वाटतंय की सांगायच्या पलीकडे आहे, कारण की टेस्टी भारी.